आपण पाहतात महाराष्ट्र व्हॉइस. मी अमोल जगदनी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आपण सध्या आहोत पनवेल येथे वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहामध्ये. या ठिकाणी खूप छान नाटक पार पडलेलं आहे. या नाटकाचं नाव आहे मी येतोय. या नाटकाचे लेखक आपल्या सोबत आहेत, ज्यांचं नाव आहे कुंदन जाधव सर जी, आणि बरेच कलाकार आपल्या सोबत आहेत, तसे प्रेक्षक सुद्धा आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की हे नाटक त्यांना कसं वाटलेलं आहे. काय सांगाल आपण, कसं वाटलं हे नाटक?
ते नाटक खूपच उत्तम आहे आणि आपल्याला बाबासाहेबांच्या जवळ घेणारं आहे. बाबासाहेबांचे विचार आपल्यापर्यंत एकदम कसे पोचतील ह्या संबंधी हा नाटक खूप सुंदर आहे आणि मला खूप आवडलेलं आहे.
सर, आपलं नाव काय?
सर सुधीर कांबळे.
बरं,
हा नाटक खूपच प्रेरणादायक हा नाटक आहे. त्या नाटकामुळे आपल्या समाजातले समाज हा एकत्र येणार आहे आणि समाज हा आमचा विस्कळीत झालेला आहे आणि या नाटकामुळे खरोखर आमचा समाज एकत्र येणार आहे आणि चांगली समाजामध्ये क्रांती निर्माण होणार आहे.
आपण काय सांगू शकाल? बरं, ठीक आहे. या नाटकाचे लेखक आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नक्की त्यांचा उद्देश या माध्यमाने काय आहे. सर, काय सांगाल?
तसं सांगायला गेलं तर पुष्कळच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे पंचवीसावी जयंती आपण सगळ्यांनी सेलिब्रेट केली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण एकशे पंचवीसावी जयंती साजरी करून आपण समाधानी झालो. पण कुठेतरी एक खंत मनामध्ये वाटत होती की बाबासाहेब आंबेडकरांचा चाळीस वर्षाचा संघर्ष, आपलं एकूणच एक बहुजन महापुरुषांचं आंदोलन आणि हे कुठेतरी एकत्र येऊन ह्या देशामध्ये पुन्हा एकदा सामाजिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक क्रांती व्हावी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेला समाज हा घडावा ह्या दृष्टिकोनातून आम्ही पहल केली आणि ह्या नाटकाची निर्मिती करण्याचं आम्ही ठरवलं.
नक्की सर, हे नाटक मी सुद्धा पाहिलं आणि अक्षरशः नाटक बघून मी खरंच खूप भारावलेलो आहे. पण येणारे आता पुढच्याच महिन्यामध्ये सहा डिसेंबर आहे, तर त्यानिमित्ताने बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण दिन आहे, तर त्यानिमित्ताने समाजाला काय संदेश देऊ शकाल?
तसं बघायला गेलं तर समाजाला संदेश जो द्यायचा आहे तो नाटकाच्या माध्यमातून पोहोचलाच आहे. पण सहा डिसेंबरच्या अनुषंगाने फक्त समाजाला एवढंच सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मान दिला, सन्मान दिला, आपल्याला सगळं काही दिलं. म्हणजे अक्षरशः आपण झिरो होतो, आज हिरो करून ठेवलंय फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. त्यांचा येणारा महापरिनिर्वाण दिवस जर का आपण संकल्प दिवस म्हणून जर का त्या त्याच्याकडे पाहिलं आणि त्या पद्धतीने जर का अभिवादन केलं आणि चैत्यभूमीला जी गर्दी उसळते ही फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या नावामुळे उसळते. आणि जर का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावामुळे जर का गर्दी उसळत असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावामुळे समाज देखील एकत्र होऊ शकतो. माझं तमाम आंबेडकरी.
थोडी योग्यता नाहीये, पण तर तुम्ही त्या भूमिकेमध्ये आहात, तर काय फिलिंग होती तुमची?
मी खरंच तुम्हाला सांगतो, म्हणजे हे बाबासाहेबांचं मला असं वाटतं की माझ्या अंगात म्हणजे त्यांचा आत्मा शिरला की काय, म्हणजे ज्यावेळी मी ते पुस्तक घेऊन ती पोज घेऊन उभा राहतो त्यावेळी खरोखरच मी म्हणजे बाबासाहेबच येत आहेत की का असं वाटतं. मी खरंच पुन्हा एकदा माझ्या सर्व सहकलाकारांना, यश जो करतोय किंवा माझे सगळे सगळे सहकलाकार यांना खूप खूप धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी मला सांभाळून घेतलं. So thank you so much, धन्यवाद.
नक्कीच नक्कीच. मी एवढं सांगू शकेन की सगळ्यांनी हे नाटक पाहावं. महाराष्ट्र व्हॉईस वेबन्यूजसाठी अमोल जगधनी, पनवेल.